अक्षय दात काढायला काय झालंय असं ख्या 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 करायला? आणि कोणाचा फोन आहे तो? आण इकडं, बघू दे मला.
काही नाही हो, बहिणीचं पोरगं आहे.
हा तर मग लावते तुझ्या बहिणीच्या पोराला फोन, बघू दे मला बहिणीचंच पोरगा आहे का कोण आहे.
कसं वाटेल त्याला फोन लावल्यावर परत काय म्हणेल माझी बहीण पण.
तुला लाव म्हटलंय ना, जास्त बोलू नकोस.
लावते. अहो मी काय म्हणते, मी राहिलेला कम्प्युटर कोर्स करून घेऊ का? माझा जो लग्नाच्या अगोदर राहिलेला.
काय कम्प्युटर फम्प्युटर कोर्स करायचा नाही, गप घरात गुमान भांडी घास. कम्प्युटर कोर्स करायला उठल्या.
नाही म्हटलं शिकून घेते ना, आपल्या संसारासाठी उपयोगाला येईल. नाही म्हणजे मी पण हातभार लावेल ना.
तुझं काय हातपाय मोडले का तुझ्या जीवावर बसून खायला?
बरं बरं.
गपचूप बस.
अहो मी म्हणते आज आपण पिक्चरला जाऊया का? तो नवीन पिक्चर लागलाय तो सलमान खानचा बघायला.
अगं इथं माझ्या जिंदगीचा पिक्चर केलायस आणि तुला कसला पिक्चर बघायचा आहे? गप गुमान बस घरी, पिक्चर बघते.
जाऊया ना, खूप दिवस झालं बाहेरच गेलो नाही आहे. मला कंटाळा आलाय.
मग घरातली सगळी भांडी घासून काढ, कंटाळा सगळा निघून जाईल. आणि हा सविता, उद्या तू माहेरला जाते ना, तुला माहेरला न्यायला कोण यायले?
हां, आत्याचं पोरगं.
का तुझ्या भावाचं काय पाय मोडल्यात?
का हो असं का बोलताय सारखं माझ्या भावाला घालून पाडून?
त्याला काय येऊ ना? नाही, गपगुमान चल, मी येतो सोडायला.
बरं जाऊया.
कोण नको.
अहो मी काय म्हणते, माझा रिचार्ज संपलाय, जरा मारून देता का?
तुला काय फोनची गरज आहे बाई? दिवस रात्र नुसतं फोनमध्येच घुसून बसलेले असते. काय नाही रिचार्ज बिचार्ज मारणार.
मला माझ्या आईशी घरातल्यांशी बोलायचं असते ना, बहिणीशी.
हां, काय बोलायचं आहे ते माझ्या फोनवर बोलायचं बरं का. हां,
तुम्ही लगेच घेता ना मग.
काय तुझ्या स्वाधीन करून देऊ?
राहू दे राहू दे, नका मारू.
ओ कुठं चालली महाराणी पिशवी घेऊन?
आज बाजार आहे ना बुधवारचा, बाजारला जाऊन येते ना.
काय नाही जायचं बाजारला बिजारला, नुसतं बाहेर जायची नाटकी पाहिजे तुला.
बरं बरं, नाही जात, जावा तुम्ही.
बस तिथंच, मीच जातो.
जेव्हा बघील तेव्हा नुसतं बोंबलत असं मागं, स्वतःला तर जायचं नाही.
तोंडातलं तोंडात बडबडायला लागले.
नाही नाही, काही नाही बोलत, जावा तुम्ही.
हां सविता, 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 कवाशी मी चहा चहा करून बोंबलायलोय.
काय झालं? नाही हो, मला ऐकायला नाही आलं. देते, आत्ता करून देते. हां,
अहो महाराणी बाई, तुझ्या काय हाताला मेहंदी लागली?
नाही,
मग ती आई का भांडी घासायली? तू इकडं टाइमपास करत बसली.
पण मी आईला म्हणते ना तुम्ही घासत जाऊ नका, तरी पण त्या घासतात ना, ऐकतच नाहीत माझं. मी एक 5-10 मिनिटांनी घासते म्हणतात तर ते नाहीच, त्यांचंच खरं करतात की मी घासून घेते घासून घेते. एक 5 मिनटं मला बसून द्या ना, मला आराम करायचं असतं.
हा आराम दिवस रात्र जसं काय डोंगरच उकरत असते, आराम करते.
अहो मी काय म्हणते, त्या शेजारच्या सविताताई आहे ना, त्या आणि त्यांच्या मैत्रिणी गार्डनला चालल्यात, तर मी पण जाऊ का त्यांच्याबरोबर? नाही म्हणजे नाही नाही, मी नाही त्यांना विचारलं, त्याच मला विचारत होत्या की आमचा सगळा ग्रुप फिरायला जाणार आहे, तू येणार का म्हणून.
हां हां आता फक्त तेवढंच राहिले, गार्डन फिरत राहा, पिकनिका करत राहा, घरातली कामं तुमचा बाप करणार.
अहो, सगळ्या लेडीजच जाणार आहे.
लेडीज जाऊ दे, नाहीतर कोणतरी आणि कोणतरी जाऊ दे, अजिबात कुठं जायचं नाही, सांगून ठेवतो हां.
राहू दे राहू दे, नाही जात मी. अहो, ताईंचा फोन आलेला, ताईचा फोन आलेला.
काय असते ग सारखं दिवस रात्र तीनदा तीनदा उठून सुटून इकडं काय काम आहे तिचं?
अहो, माझ्या नाही, तुमच्या ताईचा.
आ हा हा, बरं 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 बरं, येऊ दे येऊ दे, कुठे यायला लागले? मी जातो तिला आणायला बरं का, घेऊन येतो मी.
स्वतःची ताई म्हटली की लगेच, आणि आमची म्हटली की ह्यांना लगेच त्रास.
काय बोलायला लागले हा?
हां, काही नाही काही नाही, जावा जावा.